एकविरा माते की. कच्चा रस्ता आहे आणि त्यावर ना पालखी फटाफट न्यायची आहे. मानाची पालखी पहिली पालखी जाते फटाफट, जेवढे फटाफट चालतात ना तेवढे चालतात पालखी घेऊन.
पहिले पूर्वज त्या कुंडलिका खाडीतून तिला न्यायचे उडी.
हिरवा चालले बघा. जय. आणि आपण यांच्या सोबतच जाऊ.
आणि ज्या वाटेने आई एकविरा गेली ना त्या वाटेने आपली पालखी जाते.
हा हॅलो हॅलो येलकोट येलकोट जय मल्हार. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणार असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शिर्के स्वागत करतो पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी आम्ही आता चाललोय ती म्हणजे आमची मानाची पालखी एकविराईची चौल आग्रावची पहिली मानाची पालखी असते. आग्रा गावात निघाले, आम्हाला झाला थोडासा उशीर म्हणून आम्ही शॉर्टकट रस्ता मारलाय. आणि हा आग्रापासून फणसापूरला जाणारा शॉर्टकट रस्ता आहे. ऑफरोडिंग फुल चालू आहे. व्हिडिओ आपली जी मानाची पालखी असते जी चार तारखेला पहिली पालखी पोहोचते ती आपली चौ चौल आग्रावची असते आणि ती मानाची पालखी आग्रा गावात निघते आणि एकविराई समुद्रात येऊन जशी जशी डोंगर वाटे चाललेली त्या डोंगर वाट्यात जाते. तर हा ब्लॉग खतरनाक असणार आहे. आपण सुरुवातीचा जे काही क्षण आहे ना ते बघण्यासाठी जाणार आहोत की पालखी डोंगरापर्यंत कशी जाते काय जाते. तर भन्नाट माझी असणार आहे. चला व्हिडिओ एंडपर्यंत नक्की राहा, तोपर्यंत आपली राईड एन्जॉय करा. आई एकविरेचं माहेरघर म्हणजे ओळखलं जाणारं ते आपल्या अलिबागमधील आग्राव गाव. आणि ह्या गावातली जेवढी पण भक्तजन आहेत ते सर्व एकविराईची मानाची पालखी गुढीपाडवाच्या दोन दिवसानंतर आपल्या आग्राव गावातून घेऊन निघतात. ज्या वाटे एकविराई कारल्या डोंगराला गेली होती त्याच वाटे सात डोंगर चढून सर्व भक्तगण एकविराईची मानाची पालखी घेऊन जातात. पालखीच्या वरतीच बघून बघाल तर छत्रपती संभाजी महाराज आपले आहेत आणि आईचं रूप बघा किती सुंदर आहे. सध्या मंडळी पालखी पोचली आहे ते म्हणजे भोनंग गावाच्या कच्च्या रस्त्यावर. हा जो ताऱ्यावरचा ब्रिज आहे त्याला ताऱ्यावरचा ब्रिज म्हणतात आणि ह्या ब्रिजवरून आपली पालखी चालली आहे ती म्हणजे पुढील वाटते आणि पुढे बऱ्याचशा गावामध्ये आपण थांबणार आहोत. तर मंडळी चालत चालत आता कुठं पोचलो आपण? ये तारा भोनंग ना यो
हे ताऱ्यावर, तारा रोड, हो ना हो ना.
आता पण आता नक्की वाट हाय कुठची, म्हणजे कसं कसं जायचं
आपल्याला इकडनं पहिला तर आता सुडकोलीला जेवण होईल. आता आपण आता आपली कारल्याची आई माऊली आहे, ती म्हणजे आपल्या आग्राव गावाची माहेर वाशीन.
असं? हां
ती दोन दिवस ती दोन दिवसासाठी पाहुणी येतं आग्राव गावाला.
हो, माहेरघर आईचं.
पाडव्याच्या दिवशी तिला, दुसऱ्या दिवशी तिला आपल्या नदीत फिरवतात तिला. म्हणजे पूर्वी जेव्हा ही पालखी जायची एकविरायची तेव्हा पहिले पूर्वज त्या कुंडलिका खाडीतून तिला न्यायचे, होडीतून होडीतून न्यायचे झोलांब्याला.
हां, फिरवायच्या होडीत ना. हां,
म्हणजे झोलांब्यांपासून पुढे ती पदयात्रा निघायची.
म्हणजे आपण आता ही आग्राबादनं काढतो गावातनं, ती पहिले जोलांब्यात नेवायची.
हां, आता ही रोड आता हे रोड झालेत. पहिले पूर्वी हे असे रोड नव्हते.
हां ऐसा ते उघड्या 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 खाऱ्या बिऱ्या होत्या ना आपल्या.
तेव्हा ती पूर्वज तेव्हा ते हां अच्छा तेव्हा ती ह्याच्यातून जायची, नदीतून न्यायचे झोलांब्याला आणि ती झोलांब्यांवरनं ती पदयात्रा निघायची.
ओके,
आणि ज्या वाटेने आई एकविरा गेली ना त्या वाटेने आपली पालखी जाते.
अच्छा. हां, हे सात डोंगर पूर्ण
सात डोंगर, हा सात सप्त डोंगर आहेत ना, त्या वाटेने आपली पालखी जाते.
ऐसा. ते मध्ये ते पायाचा टस वगैरे काही दिसत ते
हां हां एकविराईच्या पायाचे ठसे म्हणजे ज्या तिसऱ्या दिवशी दुसरे डोंगर ते म्हणजे एकविराई तिथे देऊळ बांधणार होती, पण तिला काही कारणास्तव देऊळ पसंत नाही आला, म्हणून ती तिकडून पुढे गेली.
ऐसा ऐसा कारल्याची.
हा
तर मंडळी ही म्हणजे पारंपरिक गावातले वडिलोपार्जित म्हणजे त्यांच्याकडनं प्रत्येक माहिती माहिती येत जाते पुढे कसं आहे काय आहे. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे, ही जी आपली परंपरा आहे ना, ते जे जे जपतात ना त्यांचं खरंच म्हणजे आभार मानलं पाहिजे, कारण आपल्याला हा प्रत्येक गावागावातला इतिहास आहे ना कळतो. आणि मुळात म्हणजे आपली आगरी कोल्यांची माऊली एकविरा माऊली, तिचा माहेरघर आग्रावला, तिथून ती ज्या वाटेने म्हणजे चालत गेली आहे ती वाट आपण पूर्ण हे तीन दिवस करणार आहे. म्हणजे मी तर तीन दिवस नसणार आहे कामामुळे, बट मानाची पालखी म्हणजे पहिली पालखी जाते ना आपले चार तारखेला एकविराईचा डोंगरावर म्हणजे कारल्याच्या डोंगरावर पूर्ण प्रचंड गर्दी असते, त्यामध्ये मानाची पालखी पहिली पालखी जाते ती म्हणजे चौल आग्रावची.
हो, पहिली मानाची पालखी चौल आग्रा.
तर ही पूर्व म्हणजे पूर्वीपासून प्रथा आहे, म्हणजे आजच असं हे नाही की बाबा थोडे वर्ष झालेत, ही पूर्वीपासून प्रथा आहे. तर ही बरेच लोकांना माहिती नसेल, लोकांना माहिती आहे बाबा चार तारखेला डोंगरावर येतं, पण ती कुठनं येते, काय येते आणि कशी लोकं जातात ना, ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला मंडळी, पुढे जेवणाच्या आधी पालखी वगैरे जाताना आपण काही शॉर्ट दाखवू. हे बघा, ह्याच्यामध्ये सामान वगैरे ठेवलं असतं, म्हणजे पाण्याचं सामान, खाण्यापिण्याचं सामान सर्व यामध्ये. आणि आपली माऊलीची पालखी चालली बघा. जय. आणि आपण यांच्यासोबतच जाऊ.
आई एकविरा माते की, आई एकविरा माते की, आये आये, येलकोट येलकोट.
हॅलो हॅलो, जय मल्हार. ये मंडळी भुवनमच्या इथं आलो आहे आणि आता पालखीला कसं प्रत्येकजण घराघरातली मान द्यायसाठी असतात लोक. बघा एकविरा माते की आई माऊलीचा आहे ना. पोचायचं असतं तीन तारखेपर्यंत, म्हणजे दोन दिवसाच्या आत पोचायचं आहे तिथे याला दोन ते अडीच दिवसामध्ये. तर फटाफट जेवढे फटाफट चालता येणार ना तेवढे चालतात पालखी घेऊन. आणि पालखी हलकी नसते वाटते तेवढी, तर डोंगर वगैरे जसे तसे फटाफट बघा धावत धावत चढायला लागतं. फुल मजा येणार आहे. व्हिडिओ छोटासाच असेल पण फुल एन्जॉय करू आपण त्यात. चढण लागले बघा, चढण आहे, फटाफट फटाफट पालखी नेते. आणि हा रस्ता असा आहे की इथे जास्त रहदारी कमी आहे माणसांची. खाली बघा कच्चा रस्ता आहे आणि त्यावर ना पालखी फटाफट न्यायची आहे, सोपं काम नाही. पालखीला बघा प्रत्येक गावागावांची ती म्हातारी माणसं, वयस्कर माणसं जी पण आहेत ना, ते घरामधले जे आहेत ते पालखीला पाया पडण्यासाठी येतात.
आपली मानाची पालखी आहे, पहिला मान असतो चौल आग्राव गावाचा आणि आपण घेऊन चाललोय. ते मी एवढं पूर्णपर्यंत नसणार आहे, पण हा जो तुम्हाला रोमांचक क्षण आहे ना तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. एकविरा माते की आये हॅलो
आई एकविरा माते की आई एकविरा माते की आये आये
जय जय हॅलो हॅलो hello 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 उदो
I I I I I I I माऊलीचा आई माऊलीचा.
उदो उदो हॅलो हॅलो. आणि मंडळी चढण लागले फुल आणि कंटिन्यू चालतच जातात, किती झालं तरी थांबत नाही कोण. आणि हे आता कमी आहेत, अर्धी माणसं पुढे गेली आहेत. तर मंडळी पूर्ण घाटाचा रस्ता आहे बघा, ते आमचे पूर्ण डोंगर वगैरे, पूर्ण शेत डोंगर, त्यातनं रस्ता असतोय, त्यातनं जायचा कंटिन्यू. फक्तच आपले एकविरा माऊलीचे आणि सर्वांच्या ब- म्हणजे सर्वांना शक्य नाही ते, म्हणजे रस्त्यावरनं कोणी चालतं, डोंगरातून जायचं असतं. रस्ता एकदम असा कच्चा रस्ता असतो ना, हो कच्चा कच्चा रस्ता, फुल हालत खराब असले तरी जातात. सात डोंगर चढायला, सात डोंगर चढून माऊलीचे दर्शनाला. बघा मंडळी आता आलं सुडकुली गावामध्ये. फायनली आपली जी पालखी आहे ना ती पोचले सुडकुलीला. तर मंडळी फायनली जी पालखी आहे ना आपली ती पोचले म्हणजे सुडकोली गावात. म्हणजे इथे आता स्टॉप असणार आहे थोड्या वेळासाठी, कारण जेवणार वगैरे, आणि मग इथून पुढे जाणार. ग्रामस्थांकडून जेवण असतं आणि पालखी येते.
आईचा
आणि बावटा घेऊन आमचा दादा आहे. दादा हो, ह्यो मंगारी असते सर्वांचे, म्हणजे कोणी मागं राहिला नाही पाहिजे चुकून पण, तर त्यांना बघायसाठी असते बावटा घेऊन. तू सगळ्यांना बघत असतेस नाही?
हो, बघत असतो.
सगळ्यांना दादा बघत ना. नाव सांग एकदा.
अतुल अधिकारी, आग्रावचा.
आग्रावच नाही तू? आग्रा गावांचाच आहे येऊ. आणि चौल आग्रावकर त्याचा पेज आहे भाई,
सागर खारकर चौ आम्ही आग्रावकर ऑफिशियल पेज आहे आपला, कोणी फॉलो नसेल केला तर फॉलो करून घ्या.
आम्ही नक्की करा.
बघतो फक्त गावकरी, बाकी सगळे आपल्या पालखीला बाजूला हो. फक्त गावकऱ्यांना जाऊ दे.
तर बावटा घेऊन तर गावकऱ्यांना गावकरी सोडायला जातात. हे बघा, जय. आणि बघा आता गावकरी चालले
आई माऊलीचं
चला चला, जय एकविरा. हा नेहमी त्याचे सगळे ब्लॉक टाकतो मला.
आणि पालखी आता चालली बघा, ही आता चालली सरळ सरळ जाणार आणि कुंभोशीच्या वरतून डोंगरातनं वरती सुरुवात होईल. हे बघ किती जण आहेत बघा पालखीला. एकविरा माते की
एकविरा माते की
हॅलो हॅलो. हे बघा पूर्ण पालखी आता चालली.